हे पाय, तुला सांगतो आता काय, आता हे लास्ट आहे तुला. आता बघू बघू आम्ही लय थ- थकलो आता. आता काय?
हो, बघ बघ थकलं नाही, यांना पोरीच भेटा जी भेटते ते
आता याच्यात
हा, मग ते मग मी तेच म्हणतो ना, आता आहे ना फक्त एक लास्ट ऑप्शन आहे ते मामाला आहे ना, त्यासमोर चांगलं राहा आता.
नकोच म्हणती.
तर तू एक तर लई नाटक चाललेले असते तुझे.
आता मी आत- मी कुठं काय केलं वहिनी? बघितलं का दादा असं बोलतो, मग लोक कसे देतील मला पोरगी?
आता तुम्ही बी काय बोलू नका मामा समोर, आणि गेल्या गेल्या पाय पकडा पहिले, मग पोरगी देतीन ते.
हा.
नाही नाही, पाय पक मी पकडीन तसं, मी the पाय तर पडतच असतो. मग तू बी जरा सांग माझे कसं आता.
मी सांगतो मी सांगतो, तू नको टेन्शन घेऊ आणि काही वाढव बोलू नको तिला, फक्त तू एवढंच सांगणे आमचं.
हम्म.
नाही नाही, एक शब्द बोलत नाही आता. फक्त तू तू एवढंच म्हण की नाही का मामा कसं आहे? मग याला बाहेर भेटले
हा ते
नाही, ते आम्ही करतो ते,
असते.
ते करतो.
हा हा.
फक्त तुम्ही काय बोलू नका मधी. हा, चालतंय.
नाही नाही, मी काहीच नाही बोलत. आणि पण मामा नाहीच ऐकलं मग.
अरे आम्ही आहे ना, बघू ना.
मग तुमचं नशीब.
बघ उतर उतर.
मामा.
चला.
हा,
मामा दोघं पण आहेत.
हा हा.
चल चल.
चला चला, मामीच मला भीती वाटते.
काय नाही करत. चल. मामा मामी बघ सरपण उचलू राहील.
हा, दोघे त्याचे.
हा. चल.
पण दा दादा अं, राणी दिसत नाही.
झालं काय उतावळा बघितलं? अरे कॉलेजला गेली असेल ती.
ते का सोबत घेऊन बसते का असं?
मग
आपण अं,
तुम्हाला सांगते आत्ताच बरं का भाऊजी, नीट राहा, नाही तर ते मामा पण पोरगी द्यायची नाही तुम्हाला.
तसं नाही वहिनी, पण तिचं आता वय झालं असेल का लग्नाचं?
बघ आता, हा ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे. हा अरे तेवीस वर्षाची आहे ती. हा, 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 हा. तुला जसं का माहितच नाही, जसं बरंच विचारित बरं का, मला माहितीच नाही ना. चल गपचित आहे.
चला, नाही तर तुमचं जाईन वय निघून. चला.
थांब एक मिनिट.
नाही, आता आहे ना व्यवस्थित दादा, इस्त्री बिस्त्री करून आलोय आता.
हा ग बस. अरे आमचं काय नाही भाऊ, चल.
अय शांती हो, इकडे ये.
ते हातातलं काम सोडून द्यावं लागत बाय. काय?
हे हातातलंच काम आहे ना. एवढ्या मोठ्या या चिचा लावल्या आता. हा, याचं सरपण काढलंय, हे सरपण इथे लावलंय. आता काय कर, मस्त पैकी याला मोडेव आणि घरी घे आणि आठवड्याला एखादा कोंबडा कापीत जाय मला.
हा, बरं बरं. नुसतं खायचंच आहे, नुसतं खायचंच आहे, साचवायचं नाही काही.
अरे खायसाठीच हे पोरीला पाहुणे रावळी येते सांसा का.
हा,
अरे आपल्या गावची जत्रा आहे. हा, त्याला त्याला पण लागन आपल्याला एखादा कोंबडा.
करू लागा ना मग तुम्ही पण सरपंच, जरा तू बी लागा. काय एकटीच काम आहे काय? काट आहे भैयाला जात ना डोळ्यात.
काटे कोणते आहेत? अरे चिचाचे लाकडं आहेत हे, काटे आहेत का त्याला?
मग गाडी गेली मग भवायची आंधळी.
हा, नाही तर लगेच तुला काडी जाईन ना आंधळी होशील तू. आईला कोण्या मोरत होतो शांती नाव ठेवलंय रे काय आई बापानी.
मग आई बापापर्यंत जायची गरज नाही तुम्हाला.
मग त्यांनीच तुला दिलंय ना मला.
मग कोण देईन का? लोक येतील का द्यायला?
मग त्यांच्यापर्यंत नको जाऊ, मग कोणापर्यंत जाऊ?
कधी आई बापाचं नाव उठसुट आई बापाचं नाव.
अरे त्यांचं नाव नको घेऊ तर घेऊ कोणाचं?
काम करा, चला.
काम मला नाही, तुला सांगितलंय हे मोडून घे सरपण.
दोघ दोघ करू आपण.
मोड येऊ तू, मी कावळा घेऊन जातो घरी.
बरं जा वा पुढं.
हा, ते कोंबडे वराडले तिकडं, हे बोका बिका आला काय?
काय नाही आला मोका.
एवढं माणूस काम काम काम.
मामा हा, बरं आहे का मामा?
हा बरं आहे बरं आहे.
मामी.
बरं कस काय, बरं आहे का?
हा हा बरं आहे बरं आहे.
कस काय यानं केला?
नाही असं चाललं होतं, म्हणलं आता मामा, आता मामाकडे पण जाऊन येऊ आहे का नाही?
हा
हा.
अरे वा वा वा.
एवढ्या उन्हा तानाची
म- आलो आता मामी.
मोठी गाडी आणली.
हा हा
हा का?
ये इकडे पुढे ये जरा. हे ह्यो लहान भाचा आणि ह्यो मोठा भाचा, ही मोठ्याची बायको आहे.
आता मामी
हा आता मी काय नवीन आहे का हो?
मग सांगतो तुला.
हा म्हणजे मा ते गेलं हा त्याच्यामुळेच मला सांगत तुम्ही.
हा
नाही आलतो आता थोडं.
शिक्षण किती पर्यंत येतो चाललंय
चालू आहे ना आता, संपन आता.
असं ना?
हा.
हा काही काम धंदा काही?
हाय, आता शिक्षण करून अं, बघतोय काम थोडंफार.
अरे वा वा वा, बरे बरे.
होईन होईन बरं का, हा करीन तो.
हा बरं चला घरी चला.
हा.
मामा घरी नको, इथंच बसून निवांत. हा
हा बरं.
थोडं महत्वाच्या कामाने होतो
हा
हा अच्छा अच्छा,
आलो होतो आणि काही पण आहे ना.
हम्म.
महत्वाचं काम होतं का?
बरोबर आहे ते हा
काय काम होतं?
अ, चला ना.
ते आहे, चला बसू ना मग. हा आहे तसं.
अच्छा, काही पैसा पाणी लागत होतं का?
नाही नाही.
हा नाही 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 पैसे कशाला, पैसे आहे आमच्याकडे तसे.
मग
सांगू सांगू तुम्हाला.
हा
हा.
मग काही जमिनीचा काही व्यवहार होता का?
अहो नाही.
नाही नाही
अहो महत्वाचं काम तरी मग तुमचं सांगा, मग सांगतो मग सांगतो असं काय आहे?
नाही, चला मग बसून मग बसू थोडं. हा हा दमले असतील.
बर बर चला बसू.
हा चल.
काय काम आहे ते कळा ना तुमचं.
पुढं झालं
अहो मामा मग भेटायला पण नाही हो का, कामच सांगावं का?
अरे नाही नाही, आले भेटायला. चला हे इथं आपल्या रानात तळवट असतो मस्त पैकी शेड आणि इथं आपलं बसायचं निवांत.
बरं बरं.
शेतातले काम संपले आपल्या इथं येऊन बसायचं.
अच्छा बस इथं मामाजवळ बस. हा बस बस.
हा
मामी कडू लागत आहे का?
नाही मी बसलो ना मामी तुमच्याजवळ आता.
अ, या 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 बसा.
काय राम भाऊ, काय चाललंय?
काय नाही हे भाची आल ते का म्हणलं काय काम आहे काय नाही काय सांगा ना तर पण बसा.
लय दिवसातून आले पाशे.
आता झाली मामाची आठवण त्यांना, तेव्हा आले भेटायला.
हा म्हणून आलोय थोडं.
हा हे मोठा आहे भाचा आणि हे लहान आहे
मी लहान.
हा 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 ते नाही काय नाही, अहो, तब्येत बिब्येत बरी आहे ना?
आणि मोठ्याची बायको आहे. हा हा बरं आता
हा
आता मस्त धड धाकट आहे, तब्येतीला काय आहे, खातोय दोन टायमाला, झोपतोय, शेतातले काम करतोय.
हा नाही मग ते हा हा हा
बरं आमची ताडी बरी आहे ना?
हा बरी आहे ना, बरी आहे ना.
बरं काय महत्वाचं काय आहे बोला बरं, काय काम होतं?
ते अक्काने सांगितलं नाही का?
हक्काने
हा
हा.
काय सांगितलं नाही का?
म्हणजे ते कामच बोललेलं माहित नाही.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे ते काम होय.
हा हा
अरे पाय नाही पडत मामाच्या भाच्या.
नका पडू काय
अरे हे बघ, ते काय माया काय हातात नाही भाऊ, ते सगळं या हिच्या हातात आहे.
आता मग आता तुम्ही तरी सा बोलले तर मामी पण हा दे हा?
मी काहीच करणार नाही, जे काय करीन ते.
रामभाऊ, ते काय कळालं नाही नेमकं काय विषय मॅटर तुमचा.
हो मेजर, तुम्हाला नाही कळायचं ते नेमकं यांचं काय काम आहे ते.
असं का?
ते यांचं भावा बहिणीचं ठरलेलं आहे आधीच.
हा.
बरं बरं.
ते आता ते माझ्या बहिणीने मला फोन करू करू सांगितलेलं आहे. काय आहे आमची, अहो ते आमची बहीण आहे का, ती लय दिवसाची मागे लागली माया, पोरगी दी पोरगी दी पोरगी दी.
वा.
हा पण आता काय झालंय, हे सगळं मी हिच्याकडे सोपलेलं आहे, म्हणजे हिच्या हातात आहे, माया काही हातात नाही हिच्या,
तुम्ही अं, काही हातातच ठेवलं नाही.
काहीच हातात ठेवलं नाही. जे काही करीन ती बायको.
असं असं.
बरं बरं.
मग आता आपला काहीच न- इलाज नाही. तुम्ही आले मोठे आणि ते आता तुम्ही आणि तुमची मामी तिला विचारा आणि देत असली तर बिंदास, मा काही हरकत नाही.
नाही आता आता तसं नाही मामा, पण तू बोलल्याशिवाय थोडी होणार आहे हा?
नाही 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 ते मला विचारूच नका. मी फक्त बाप या नावाने आहे, सगळं काय असेल तर ती येते.
अच्छा मग ते आ- आमच्या अक्का तर म्हणली मामाकडे जा फक्त.
अरे मामाकडे जा म्हणजे मामाच्या घरी जा, मग मामाच्या घरी जा म्हणजे तुम्ही मामीला विचारता असं तिला म्हणायचं आहे की नाही मेजर?
हा आपण ते पण
बरोबर आहे. आता त्यांच्याकडे सोपवलं म्हणल्यावर मामींना विचारणं गरजेचं आहे ना आता.
हा हा, मग मी ते सांगतो, सगळं काय आहे, सूत्र त्यांच्या हातात आहे गृहमंत्र्याकडे
अहो पण लेक तुमची पण आहे ना थोडंफार.
आपण अं, तुम्ही हा.
आहे ना माहिती लेख आहे. उद्या आता ती ठरीन ना कोणाला द्यायची आणि कोणाला नाही, भाच्याला द्यायची का तिच्या नात्यातला आणखीन कोणी ये, ती निर्णय घेईन ती.
नाही असं थोडी अक्काने अक्का किती दिवस बोलते अक्का, पार चार पाच
नाही नाही.
मला काहीच म्हणू नका पोरो, आलेत या, बसा, जेवा, खावा, निवांत राहावा आणि जावा.
वर्ष मागं लागली तुला. म- मामी अरे, तब्येत लयच बंगाल करून घेतली आता.
हा
हा ना.
हा
मग काम धाम करावं लागत आहेत रानातले.
हा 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 हा
शेतातले काम असतात ना. हा उठलं का उठलं का शेतात, उठलं का
आई तर बसून कोण घालायचं?
हा हा ना ते तुम्हाला काय वाटतं बरं त्याच्याबद्दल?
शेतात.
काय वाटतं म्हणजे?
म्हणजे आपल्या राणीसाठी.
नाही नाही, मला नाही द्यायची माझी पोरगी.
का बरं?
नाही नाही.
मामा सांग ना.
होय बाई, बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
बाई मस्त हा. अं, ऐका ना, अं, मी असं म्हणत होते, दिलं असतं आपले स्थिर आहे माझे.
हम्म.
हं?
नाही बाई, एकूण ते एक पोरगी आहे.
मग
उद्या काही कमी जास्त जर झालं तर नको. लोपारक्याला दिलं तर दोन देता येते, दोन घेता येतात, पण ते काय आहे, आपल्या आपल्या दिलं ना त्याला मोठा वाद होतो.
अहो तुम्ही दोन काय चार द्या, काय झालं तर हा काही अडचण नाही.
चार द्या, आम्ही काहीच नाही म्हणणार. हा, आणि त्याची काही अशी अडचण पण येणार नाही, तसं काही होणार पण नाही. आणि तुला तुम्हाला तर माहिती मामी आमची आई कशी लई माया ती अशी कधीच काही नाही करणार.
मग मग
दिसतं तसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं.
अहो मी तर लोकांची तरी मला कधी त्रास नाही दिला, हे तर भावाची म्हणल्यावर किती जीव लावणार आहे, विचार करा ना तुम्ही.
हा किती जीव लावून मग.
आणि कुठं जाणार आहे ते, शेवटी घरातच आहे ना.
मग
ते सगळ्या म्हणायच्या बाता असतात, घरातच आहे, दारातच आहे.
अरे मला कायला विचारता तुम्ही, विचारा ना तुमच्या मामीला.
मामा तू न-
आता
इथं मागं नाही मामी कधी दिसली, आणि आता पोरगी मोठी झाली, नवरी लेक झाली, मग आता मामी दिसायला लागली का?
मग
नाही नाही.
हा.
आतापर्यंत तूच म्हणत होती जे काय करीन माया पोरीचं मी करीन, माया पोरीचं मी करीन. हा मग आता कशाला माया लोटी ती, आता काय करायचं तू कर ना.
हा? विचार कर ना, आहे ना चांगलं मस्त देख ना, आहे ना काय काय कमी बरं
हा.
मग
मामीचं बघ.
उद्या परत तू म्हणशील तुमचे भाचे होते म्हणून तुम्ही म्हणले.
नको, मला नाही द्यायचं, पण मा नाही मन होत ते द्यायला पुरीला माझ्या.
अहो अडचण काय तुम्हाला, चांगलं आहे सोड.
माझी पोरगी ग्रॅज्युएशन झालेली, माझ्या पोरीला चांगला नवरा पाहून देणार आहे मी
अजून त्या-
ते
नोकरी.
त्याचं पण काही शिक्षण कमी आहे काय?
ते पण शिकले हा.
ते मग शिक्षण आहे पण नाही आवडत मला, आपल्या आपल्यात नको वाटतं
अहो
अहो तुम्हाला
ते मला.
मामी तुम्हाला नाही.
आवडायला नाही आवडायला काय आहे, पोरीला एकदा दाखवून बघा ना.
हा आवडलं तर आवडलं.
पोरीला आवडलं म्हणून संपला विषय.
बरं मग मी पुरीला एकदा विचारीन, जर ती हा म्हणली तर पाहू पुढचं काय धोरण आहे ते.
हा म- मी हाच म्हणून ना आमचं काय एवढं काय.
चालतंय. असं तरी म्हणा जरा बरं वाटतं जीवाला, है ना?
हा हा
आजकाल पोरींच्या मनावर आज हम्म.
डायरेक्टच नाही म्हणता.
बरं रामभाऊ, तुमचं सोयरिकेचं काम आहे, मी येऊ का?
हा हा या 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 मेजर. हा सोयरिकीच आता बघू.
हा, थोडंसं बघा
म्हणजे
हा चालेल चालेल, झालं तर तुम्हाला अवश्य सांगा ना.
भाषेच्या बाबतीत. बरं बरं.
हा मग लग्नाला या.
हो.
लग्न ठरलं ना तर तुम्हाला बोलीन.
नाही नाही ठरवलंच.
पप्पा आली आली आली. कुठे गेली होती?
आत्ताच आल्या कॉलेजवरून.
हा का?
हा.
गाणे ओळखलं ना?
बघा भाऊजी. हा मग.
हा नाही मला वाटलं कॉलेजला गेलं म्हणजे कसं आताचे पोरं कधी कधी ओळखीत नाही मामाची पोरी, त्याच्यामुळे.
नाही नाही, ओळखते ना चांगलं सगळं ओळखते.
चालतंय.
आणि ह्यो लहाना भाचा आहे मा.
माहित आहे ना मला.
हा माहिती ना.
हा.
हा.
बरं मामी तुम्हाला समजलं ना आता आम्ही काय कशासाठी आलोय.
ते सगळं समजलं मला, पण आता काय आहे ना, आजकाल पोरींच्या हातात असतं, तिला पण मला विचारावं लागेल, परत ती नको मला हे करायला बोलायला.
मग मग कशाला हे करता, विचारा ना मग समोर समोरच आहे की नाही? हा
अगं ऐक राणी, थांबा तुम्ही, ऐक आता हे काय म्हणतेत की हे भाषे काय म्हणतेत की नाही का, म्हणजे मला राणी आवडली, मला लग्न करायचं तुझ्या संग.
काय झालं?
मग मी काय म्हणलं की ते पोरीच्या हातात आहे, तिला पण विचारू द्या, कारण पुढे ना संसार तिचा आहे माझा नाही.
तू टेन्शन नको घेऊ, आपल्याकडे काही असं एकदम हे नाही. तुला शिक्षण करायचं ना, आम्हीच तुला शिकून पण देऊ आम्ही लग्नानंतर. हा
हा.
आणि आत्याबाई तर किती जीव लावतात तुला माहिती आहे ना, तुला
हा
हा, आत्याचा स्वभाव तर तसा चांगलाच आहे.
अजिबात त्रासच नाही होणार. हा मला ना कधी त्रास दिला. आणि आपले भाऊजी बापरे, ते तर मला ताईसारखं जीव लावतात. तू तर बायको आहे मग तर विचारच नाही.
लाजला लाजला.
नाही आता मला बी लय आवडली खरं.
आणि एक
आवडली म्हणते काय भाजीपाला नाही आवडली.
अगं म्हणजे असं म्हणजे स्वभाव आवडतो असं त्याचं म्हणणं आहे.
आ, म्हणजे हा.
मग सांग तुझं काय काय वाटतं तुला?
पण आणखी माझं शिक्षण चालू आहे ना.
नाही नाही
हा
शिक ना तू, लग्न झालं तरी शिक, काय अडचण नाही आहे ना.
हा आमचं काहीच अडचण नाही.
हा फक्त लग्नाचं, हा
हा आम्ही तुला शिक हा
हा.
नाही तर पोरगी आमची आगणीतून उठायची आणि फुफाटात जाऊन
लग्नाचं काय वाटतं तुला?
अहो
पडायची.
नाही नाही वाटलं
अहो बाई तिथं कुठं फपुट आहे, चांगलंच आहे सगळं.
हा
मी सोडायला जाईन ना तिला गाडीवर कॉलेजला न्यायला सोडायला आणायला
हा
हा
जाईन.
मग
नवीन नवीन आहे ना, हे सगळ्यांचं असतं हे असं.
नाही नाही आता आम्ही काय लय लांबचे आहेत का आता, उलट अजून पक्क नातं होईना आपलं, माहिती आहे का?
नाही नाही अं, मी करीन आता.
म्हणजे पक्का नव्हतं का याच्या आधी म्हणायचं काय?
म्हणजे अहो म्हणजे तसं पक्कच होतं, पण आता असं सोयरीक झाले तर अजून मनाला मन अजून हे होतं.
हा म्हणजे त्याला त्याला म्हणायचं पहिलं कसं मामा भाषेचं होतं,
हा हा हा
हा
आता सासरा जावायचं होईन.
एक जवळीक होईल.
हा असं त्याला म्हणायचं का बरं ना.
हा असं माझं म्हणणं आहे.
तुम्हाला मी सांगितले नाही एकदा, माझ्या हातात काहीच नाही. काय असन ती माई बायको शांती बघन, द्यायचंय का नाही द्यायचंय का ती ठरीन.
मग मग आम्ही पण तेच म्हणतो ना मामी काय.
माझ्या हातात तर काहीच नाही, सगळं पोरीच्या हातात राणीच्या.
बरं राणी.
काय वाटतं तुला भाऊजी आपले?
हा
हम्म, मला व्हय? हा, माझं तसं काही नाही, माझं सगळं पप्पांवर आहे. पप्पा जे म्हणतील ते.
अय, मी हिच्या लोटला, तू तो तो लोटली, आता तू परत माझ्या लोटी का? हे यांना काय वाटन मामाच.
मग पप्पा तुमच्याच हातात आहे सगळं.
राहून दे राहून दे मामा, माझ्या आलं सगळं लक्षात.
हा.
आता तुला द्यायचीच नाही ना, सांग ना सरळ सरळ, कशाला इकडे तिकडे फिरतो? हा द्यायची नाही तर मग सरळ सांगायचं.
अरे तसं नाही.
तसं नाही आलं लक्षात मामा. मग आता काय करतो मी, तू नाही देणार ना पोरगी?
नाही रे भाऊ.
हा नाही ना, नाही ना, बर उद्याच आता आईला देतो पाठवून इकडं.
हम्म.
आता कशाला काय घेतो ना आता प्रॉपर्टीमध्ये हिस्सा, आता तिचा पण हक्क आहे का नाही तर?
कशाला?
हा
हा
हा चांगली सरी पाहता येत मग आम्हाला पैसा असल्यावर.
हा आता बघा ना तुम्ही, देतोच पाठवून आता तुम्हाला.
चला.
नाही ना देतो पाठवून, द्या निम्मे निम्मे हिस्सा देऊन टाका तुम्ही. दो दोघं बहीण भाऊ होते, आता जेवढं तुला आहे ना तेवढं माझ्या आईला पण याला येणार आहे बाबा. आणि असं पण ते आज वारल्यावर तिचं नाव तर लागलेलंच आहे. <laughs> बरोबर घेतो, नको देऊ पोरगी, राहून दे, फक्त आम्हाला हिस्सा दे, देतो पाठवून माझ्या आईला उद्या.
आणि करीन तर करीन, हीच करणार. हा
अरे नाही दिलं तरी चालतंय, आता आपल्याला हिस्साच घ्यायचा.
हा बघू मामा कसं देत नाही मग पोरगी.
तू राहा असंच. हा
हो राणीचे बापा, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, याच्यासाठी चालते
आलते मग आता एवढं गुडी गुडी सांगतो तरी मामा तू इकडे तिकडे ढकलतो.
हा
हा आम्हाला काय कळत नाही वय.
तुम्ही ना.
अहो जाऊ द्या, एवढं वेळ आपण गोड बोललो तेव्हा नाही ऐकलं, आता काय ऐकते.
हम्म.
चला जाऊ द्या,
चला चला
चला.
चला.
येते उद्या तयार ठेवा, वकील बिकील बोलून घे. आणि ते काय असं मोजून मापून आहे ना माझ्या आईला बरोबर नाही. मी उद्या राहा बरं का इथं, आता उद्या मोजणी आणतो मी आणि माझ्या आईचा बरोबर हिस्सा करून घेतो.
हम्म.
उतरत नाही रे.
हा आणि ते हिर हिरीचा भाग घ्यायचा बरं का आपल्याकडं, तो राहून दे.
ते जेवढं हा प- पाण्यात सगळा येतो हा?
हा येतो उद्या, देतो पाठवून. नको देऊ बाबा पोरगी, राहून दे.
हम्म.
मी काय म्हणतो ऐका ना बरोबर.
नाही ना आता मामा काहीच म्हण नको आता आहे ना, काय तुला काय म्हणायचं असं ना उद्या म्हण, ते मोजणी माझ्या आई समोर म्हण भाऊ काय म्हणायचं तुला.
हा बरं चला
आता नको, आम्ही जातो.
करतो ना विचार थोडा.
चला वहिनी. नाही
नाही आता हा
नाही आता आमच्या बी हातात नाही ते, आता आत्याबाई ठरवते.
हा चला, आमच्या नाही हातात. चला.
हा जातो आम्ही आता.
हा.
अरे मी केला असता विचार.
अहो पा, ते त्याच्यासाठी आले होते माहितीये का मेन.
आता त्याच्यासाठी मी तुला म्हणत होतो, आता बघ जमिनीत निमा हिस्सा घेतेन, नाही पोरगी दिली तर.
मग आता काय करायचं?
आता काय करता, आता ठरवतो काय करायचंय. तुला पोरगी जर द्यायची असली तर हिस्सा घेणार नाहीत, आणि नसेल द्यायची ना तर ते अर्धा हिस्सा घेतील. शांती, बारा एकर जमीन आहे, सहा एकर तिला जाईन आणि सहा एकर आपल्याला राहीन, माहितीये का?
हम्म. हा
या बारा एकरात दोघांचे नावं लागलेली आहेत.
हा का
सहा एकर तिला जाईन आणि सहा एकर मला राहीन.
बाई.
हा आता त्याला दोन पोरं, एक पोरगी आणि एक पोरग, त्याला तीन एकर तिला आणि तीन एकर त्याला.
हम्म. तुम्हाला नेमकं?
अरे मला काय म्हणायचंय, जर हिला जर दिलं तर सहा एकर पोरीला होईन आणि सहा एकर आपल्याला राहीन.
हम्म. हा आपल्याला राही ना, ते खरंय.
मग
पर्यंत नसते पोहोचले, फोन करून बोलून घेऊ लगेच.
आणि मग त्यांना लगेच बोलून घेतो ना ते घरी जायच्या आधी.
बरोबर, मी पाया पडते.
ते काय तिथंच आहेत ते आणखी.
हा काय ते चालले रोडला आहे हो.
थांब थांब मी बोलून घेतो.
घ्या बोलून, करा बरं फोन, टपकिन करा.
हॅलो, अरे परव ऐका ना, या माग तुम्ही हयासच आमचं ठरलंय जरा, नवरा बायकोने विचार केलाय.
हम्म.
काय नाही काय नाही, ही आमची राणी देऊन टाकायची तुम्हाला.
राणी हा म्हणली, राणी हा म्हणली.
हा, आणि राणीच हा म्हणली वाहून की मी लग्न करते त्याच्या संग म्हणून.
हा हा हा
आम्हाला काय वाटलं तिचा विचार घ्यावा, ती हा नाही म्हणते ती, म्हणून आम्ही एकमेकावर कोलीत होतो बरोबर.
तिला आवडला म्हणून सांगा.
हा, आणि ती आता म्हणती आवडलाय आवडलाय. हा, हे काय म्हणती आवडलाय आवडलाय मला.
हा हा आवडलेत आवडले.
हाय का हाय का बघा, या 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 लगबगीने या मागे. हा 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 हा
दादा, मी काय विचार केला, मी इथंच राहीन सहा एकर मध्ये.
काय रे काय
तुम्ही तर मला विचारलं नाही माझ्या हा आहे का नाही आहे.
म्हणजे मला नाही कळलं.
लगेच आवडलं आवडलं आवडलं.
सहा एकरात इथंच राहीन म्हणजे मला नाही कळलं काय म्हणायचं तुला.
तुम्ही आत्ताच नव्हते बोलले का?
काय
सहा एकर माझं आहे म्हणून मग मी इथंच राहीन.
अरे इथंच राहीन म्हणजे तू काय घर जावं होती काय?
तुम्ही बोलले कशाला?
काय म्हणली?
मग मी इथंच राहणार ना, सहा एकर माझं म्हणल्यावर.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे सहा एकर तुला इथंच राहायचंय.
हा
हा, म्हणजे तुला घरदार सगळं इथंच बांधायचंय.
हा
हम्म
बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे माया भाच्याला तू आता इकडेच आणणार म्हणायचं.
घर जावई.
हा, मग तेच आलं ते
हा
तसं नाही का, आम्ही आमचं वेगळं घर बांधून राहू.
हा
त्यांचं ते सेपरेट सहा एकरात, सहा एकराचे ते मालक, सहा एकराचे आपण मालक.
हा,
मग विचार केला खोलवर.
हा, आले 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 ते आले.
आले
या या या.
काय झालं मामा?
काय नाही काय नाही,
झालं काय
तिकडं कुठं?
ते काय झालंय आता आमचा नवरा बायकोचा विषय झाला आणि तिला विचारलं तर ते ठीक आहे म्हणली, मी करते लग्न त्याच्या संग.
लगेच नाही. हा हा अरे मग आता आता ठरलं ना आता एकदम पक्क.
हा एकदम व्यवस्थित.
अहो
आता काय ताडीला सांगू नको आणि म्हणू नको आणि ते हिशाचा विषय काढू नको आता.
नाही नाही आता आईला तर सांगावंच लागणार आहे ना, म्हणजे मामा हा म्हणला म्हणून.
हा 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 म्हणलेलं सांगा.
लग्नात.
हा
हा हा लग्नासाठी तर.
तुम्ही गेले आणि ती पोरगी मलाच बोलली म्हणे, मम्मी तू कोण त्यांना हे केलं मला म्हणे, माहितीये का
हा नाही नाही बरोबर बरोबर.
नाही नाही
राणी.
आमच्या समोर आहे ना लाजत असेल ती हा
नाही मला
मग आणि तुम्हाला एवढा लगेच एवढा राग?
म्हणायला, म्हणून नंतर म्हटली.
नाही तसं नाही वहिनी, मला तिच्या डोळ्यात प्रेम दिसत होतं म्हणून तरी म्हणलं लाजतच असेल.
हा
तुम्हीच जास्त लाजायला लागले.
मग
हा.
येणं जाणं होतच ना, तर मग बघायचं आम्ही एकामेकांकडे.
बघितलं का मामा, लहानपणापासून.
हा बरोबर बरोबर.
हा आला
अरे आता लहानाचं वेगळे, आता तुम्ही मोठले झाले,
मग मग
मग देऊ ना, मग लग्नच करून टाकू आता, आहे का नाही?
आता सांज सकाळ तुमचं लग्न होईन आता.
हा.
आता लग्नाला चाले म्हणल्यावर होईनच ना.
सकाळी करायचंय?
अरे त्याला टाइम टेबल असतं लगेच.
दम काय जरा करू लग्न.
हा हा
मामा तर म्हणले सांग सक.
तारीख काढावं लागेल आता.
सांज सकाळ म्हणजे ती बोलण्याची रीत भात असती.
कळालं का? हा लगेच ये.
त्यांना लय घाई होती बाय लगेच.
चला आता काय काय म्हणतात ना, उताळा नवरा आणि गुडघ्याला बासिंग.
हा
बरं चला आता घरी जाऊ, चहा पाणी करू.
मस्त जेवण खावण बनते.
हा चला,
हा हा चला चला चला.
चला.
आणि अं, तारखेचं पण बघून घेऊ ना.
हा सगळं बघू, तारीख काढू, ब्राह्मणाला विचारू.
हा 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 आलं आलं.
हा चल.